मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. शेती मातीच्या या प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नुकतंच शेतकऱ्याच्या संबंधाने एक आंदोलन झालं. बच्चू कडू, रविकांत तुपकर आणि जे काही अन्य नेते होते जे शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात सातत्यानं आंदोलन करत असतात किंवा भूमिका मांडत असतात, तर त्या आंदोलनासंदर्भात सरकारने जाहीर केलं की तीस जूनपर्यंत कर्जमाफी देणार. नुकतंच सरकारनं शेती वाहून गेली, खरडून गेली, त्याच्यासाठी बत्तीस हजार कोटीचं पॅकेज जाहीर केलेलं आहे. आणि अशा स्थितीमध्ये आरोप प्रत्यारोप हे होत आहेत की बच्चू कडू कसे मॅनेज झाले किंवा बच्चू कडू किंवा शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन आंदोलन करते हे कसे मॅनेज झाले, याबाबतच्या उलटसुलट बातम्या आणि चर्चा समोर येत आहेत. अनेकदा असं होतं की शेतकऱ्यांचे प्रश्न पहिल्यांदा कोणी हातात घेत नाही आणि घेतले तर मग ते प्रश्न घेऊन बरेच नेतृत्व हे उदयाला येतात, मोठे होतात आणि मग ते राजकारणात जातात आणि मग शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्याऐवजी, भांडण्याऐवजी ते स्वतःचा स्वार्थ हित साधू लागतात आणि मग शेतकऱ्यांच्या ज्या काही समस्या आहेत तर त्या जाग्यावरच राहतात. आणि मग सगळ्यात मोठा जो काही शेतकऱ्यांच्या बाबतीतला जो काही गंभीर प्रश्न आहे तर शेतकरी हा इतर लोकांसारखा कधीच संघटित होत नाही. शेतकऱ्यांची कुठली जात नसते, कुठला धर्म नसतो, कुठला पक्ष नसतो. शेतकऱ्यांची एक केवळ आणि केवळ वेदना असते आणि कोरडे अश्रू असतात. त्याच्यासाठी सदैव त्याचा आभाळ फाटलेला असतं, नियती फिरलेली असते, कधी आसमानी संकट असतं तर कधी सुलतानी असतं आणि या संकटात तो सातत्यानं पिचत असतो. दरवेळी दिवाळीच्या दिवशी तो महालक्ष्मीचं मोठ्या श्रद्धेनं पूजन करतो, मात्र महालक्ष्मी त्याला कधीच प्रसन्न होत नाही. ही वास्तविकता आहे, ही वस्तुस्थिती आहे. तो गेली अनेक पिढ्या इडापिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे असं दुसऱ्या दिवशी ती बहीण भावाला ओवाळताना साकडं घालते, मात्र अजूनही बळीचं राज्य काही आलेलं नाही. फक्त शोषणकर्त्याचं शासन करती शासन आणि शोषणकर्ती जमातच फक्त शेतकऱ्याचं शोषण या व्यवस्थेच्या माध्यमातून सातत्यानं करते आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न हे आजकालचे नाहीत की ज्यावेळेस प्रश्न भुकेचा आणि पोटाचा होता त्यावेळेस शेती ही कुठेतरी थोडीफार पिकायला लागली, तर त्यावेळेस शेतकरी संघटनेच्या आंदोलनाचा जन्म एकोणीसशे सत्तर ते ऐंशीच्या दशकामध्ये झालेला होता. महाराष्ट्रामध्ये एकोणीसशे सत्तर साली प्रचंड असा दुष्काळ पडला होता. दोन तीन वर्ष त्या दुष्काळामध्ये महाराष्ट्र अक्षरशः होरपळून निघाला होता आणि त्या आंदोलनाचं नेतृत्व करणारे शरद जोशी हे एक नेतृत्व, प्रकाश पोहरे सारखं नेतृत्व त्यावेळेस त्या काळात अशी काही नेतृत्व उदयाला आली होती. शेतकरी संघटना ही एक भूमिका घेऊन आली होती की किंमत ठरवा नाहीतर माल थांबवा, हा घोष त्यावेळेस प्रसिद्ध झाला होता. त्यावेळेस एक नाराही प्रचलित झाला होता की त्यावेळेस आमचं बालपण होता, बाकीच्यांना आठवत असेल की शरद जोशी चंद्राची कोर, बाकी सगळे डॅश डॅश खोर असा एक नारा होता. आणि पुढे चालून मग शरद जोशी राजकारणात गेले, खासदार झाले, त्यांनी काय धोरणं आणली, राबवली, तो नंतरचा विषय आहे. मात्र शेतकऱ्यांच्या उत्पादनांना बाजारभाव मिळावा यासाठी शेती उत्पादनाला उद्योगासारखा दर्जा मिळावा या भूमिकेवर ते आंदोलन त्यावेळेस ठाम होतं. सरकारविरोधी होतं, परंतु अहिंसक मार्गाने ते आंदोलन सुरू होतं. कापूस, ऊस आणि दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या प्रश्नावर त्यावेळेस प्रदीर्घ असा लढा दिला गेला की कापूस ज्यावेळेस पिकायला लागला की विदर्भा विदर्भाला वऱ्हाड आणि सोन्याची कुऱ्हाड असं म्हटलं जायचं की आणि विदर्भाचा जो बेल्ट होता किंवा पट्टा होता तर तो कापूस उत्पादक पट्टा म्हणून त्यावेळेस नावारूपाला आला आणि तालुक्याच्या ठिकाणी, गाव खेड्याच्या ठिकाणी मग सरकारनं ही बाब हेरून एकाधिकार, कापूस एकाधिकार योजना सुरू केली. गावोगाव अशा जिनिंग फॅक्टऱ्या लागल्या होत्या, चार चार दिवस त्या गाड्या बैलाचे नंबर लागत नव्हते आणि मग त्या माध्यमातूनही पुन्हा शेतकऱ्यांच्या शोषणाला एक नवी सुरुवात झाली आणि खुल्या बाजारामध्ये त्यावेळेस शेतकऱ्यांचा कापूस शेतकऱ्यांना विकता येत नव्हता. जर दिवसा लावलेला, दिवसा पेरलेला, दिवसा वेचलेला आणि दिवसाच गाडीत भरलेला कापूस जर तुम्ही सीमेच्या पार एम पी मध्ये किंवा आंध्राच्या प्रदेशामध्ये जर ते विकायला घेऊन जात असाल तर त्या महाराष्ट्राच्या आणि त्या राज्याच्या बॉर्डरवर तो कापूस पकडला जायचा आणि दुसऱ्या दिवशी वर्तमानपत्रामध्ये बातम्या यायच्या की चोरीचा मुद्देमाल किंवा चोरीचा कापूस सात लाखाचा, दोन लाखाचा, दहा लाखाचा पकडला, अशा वर्तमानपत्रात बातम्या यायच्या. म्हणजे जो दिवसा पिकवलेला या कृषीप्रधान देशामध्ये तो कापूस त्यावेळेस चोरीचा ठरवला जायचा. विदर्भातील कापूस उत्पादकांची जी काही चळवळ होती तर तिने एकोणीसशे नव्वद ते दोन हजारच्या दशकामध्ये ती अधिक गतिमान झाली. पुन्हा त्याच्यामध्ये किशोर तिवारी सारखे नेते आले, त्यांनी विदर्भ जन जन आंदोलन समितीची स्थापना केली. शेतकऱ्यांच्या आत्महत्याकडे शासनाचं, कारण त्यावेळेस पहिल्यांदा शेतकरी आत्महत्यांचा प्रश्न हा उजागर होत होता आणि शासनाचं त्याच्याकडे दुर्लक्ष होत आहे, तर ते उजागर करण्याचं काम देशोन्नतीच्या माध्यमातून प्रकाश पोहरे, किशोर तिवारी या नेत्यांनी समोर आणण्याचा प्रयत्न केला. त्यांच्यासोबत जोडीला आणखीनही काही नेतृत्व होती. कापसाला हमीभाव, कर्जमाफी, कृषी विमा यावरती आंदोलनं त्यावेळेस होत होती. कृषी आत्महत्यांचा जो काही प्रश्न होता तर तो राष्ट्रीय पातळीवर आणण्यामध्ये याची एक महत्वाची भूमिका राहिलेली होती की दोन हजार च्या नंतर प्रकाश पोहरे यांनी एक समग्र विकास आघाडीची स्थापना केली होती आणि त्याच वेळेस नेमकीच रासायनिक शेतीला, एक संकरित शेतीला एक सुरुवात होत होती आणि त्या शेतीला विरोध म्हणून प्रकाश पोहरे असतील, बाबा राहुलकर असतील, राम कळसपूरकर असतील, किशोर तिवारी असतील, पद्मश्री सुभाष पाळेकर असतील. पद्मश्री सुभाष पाळेकरांनी या शेती विषयाचा अभ्यास करून ते एक शेती तज्ज्ञ म्हणून नैसर्गिक शेती ही एक संकल्पना समोर आणली, जिला झिरो बजेट नैसर्गिक शेती हे नाव दिलं गेलं. मात्र आपल्याच लोकांनी त्या चळवळीला, त्या शेतीच्या चळवळीला कुठेतरी विरोध केला या लोकांच्या बहकाव्यात येऊन. कारण राजकारणामध्ये दोन तत्व असतात किंवा एक असं अनुमान सांगायला हरकत नसावी की नव्वद टक्के लोकांना समाजकारण, राजकारण याच्याशी काही घेणं देणं नसतं. मात्र दहा टक्के जी उरलेली लोक असतात तर ते दहा टक्क्यापैकी दहा टक्के लोक हे कुठेतरी तुमच्या आमच्यासाठी एक नेते म्हणून, मॉडेल लीडर म्हणून काम करत असतात. आणि मग ते मॉडेल लीडर म्हणून काम करत असतात तर त्याच्यातली आठ टक्के लोक जी असतात ती स्वार्थी असतात, कुठेतरी राजकीय हेतूने प्रेरित असतात, स्वतःच्या स्वार्थाने प्रेरित असतात, ती समाजाला विनाशाकडे, अंधाराकडे नेण्याचं काम ते करत असतात. मात्र तेच आपल्याला आपले खरे हिरो वाटायला लागतात की दोन टक्के कोणते आणि आठ टक्के कोणते हे आपल्याला नेमकं ओळखू येत नाही. आणि मग जे दोन टक्के असतात प्रकाश पोहरे सारखे किंवा सुभाष पाळेकरांसारखे, तर त्यांचं त्यांना बदनाम करण्याचं काम हे आठ टक्के लोक करत असतात. त्यांची त्यांना दिशाहीन करण्याचं काम ही आठ टक्के लोक करत असतात. आणि आपल्याला नेमकं हे कळत नाही की या दोन टक्क्याचं ऐकायचं की या आठ टक्क्याचं आठ ऐकायचं, आणि नेमकं आपण त्या आठ टक्क्याच्या पाठीमागे जातो आणि मग आपली कुठेतरी फसगत होते आणि आपल्या समस्या ह्या जागेवरच राहतात. आताही तेच होत आहे की एक भक्ताची नवी एक जमात सध्या उदयाला आली आहे, स्ट्रीम मीडियाची एक जमात सध्या उदयाला आली आहे की ज्यांना भक्त म्हटलं की राग येतो, मग सरकार तुमच्यावर पुन्हा जर खरं बोलायला लागलं तर कारवाई करायला तयार राहतं. एखादा राजकारणी व्यक्ती जर तुमच्या समस्या मांडायला लागला तर त्याच्या मागे ईडी सीडीचा घोटाळा लावला जातो, त्याला कुठेतरी दाबलं जातं. एखादा पत्रकार जर आवाज उठवत असेल तर त्याला खोट्या गुन्ह्याखाली जेलात घातलं जातं. ही आजची इथली वास्तविकता आहे, वस्तुस्थिती आहे. आमचा विरोध कुठल्याही सरकारला नाही, कुठल्याही पक्षाला नाही, कुठल्याही राजकीय पक्षाला नाही किंवा राजकीय नेत्यांना नाही. मात्र ही जी शेतकरी विरोधी, सर्वसामान्य विरोधी, गोरगरिबांचं शोषण करणारी जी काही व्यवस्था तयार झालेली आहे अलीकडच्या काळामध्ये, जो काही फॅसिझम तुम्ही आम्ही स्वीकारलेला आहे, तर याला कुठेतरी ही व्यवस्था बदलली पाहिजे, या फॅसिझमला कुठेतरी विरोध झाला पाहिजे, हे आमचं म्हणणं या माध्यमातून आहे. त्याच्यानंतर डाव्या विचारधारेचे आंदोलन समोर आलं, kisan सभा आली, त्या माध्यमातून जे काही नेतृत्व किंवा नेते उदयाला आले तर जमीन, पाणी, अन्न सुरक्षा यासाठी सुद्धा एक दीर्घकालीन आंदोलन उभं राहिलं होतं. कामगार आणि शेतकरी एकजूट व्हावी याच्यासाठी काही विचारधारा त्या काळामध्ये पुढे आली. दोन हजारच्या नंतर जे काही विदर्भ राज्य समितीच्या माध्यमातून प्रकाश पोहरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी विदर्भ राज्याच्या वेगळ्या मागणीसह शेतकऱ्यांच्या प्रश्नांना त्याच्यासोबत जोडलं. तिकडे जांबुवंतराव धोटे होते, अनेक असे नेते त्या काळात उदयाला आले. नंतर ते नेते कुठेतरी मग ते नेतृत्व राजकारणात समाविष्ट झाले किंवा त्यांचे आवाज दाबले गेले किंवा त्यांची आंदोलनं दाबल्या गेली. आणि मग या सगळ्या याच्यामध्ये अलीकडच्या काळामध्ये पुन्हा काही नवीन नेते उदयाला आले. रविकांत तुपकरचं नाव पुन्हा याच्यामध्ये घेतलं जातं की विम्याच्या प्रश्नासाठी मागच्याच वर्षी ते कुठेतरी भांडत होते, बुलढाण्यामध्ये काहीतरी मोर्चा वगैरे त्यांनी काढायची तयारी केली होती, मोर्चाही काढला होता, पोलिसांनी उचललं आणि त्यांना अकोल्याच्या जेलमध्ये टाकलं. मात्र रविकांत तुपकर हे जेलमध्ये गेल्याच्या नंतर दोन तीन दिवसाच्या नंतर त्यांना सोडलंही, तो भाग वेगळा, परंतु ते होत असताना आम्ही शेतकरी म्हणून साधं त्यांच्या सरकारच्या किंवा या व्यवस्थेच्या निषेधाचं स्टेटसही ठेवलं नाही. किंवा आता बच्चू कडूचं जे आंदोलन होत होतं तर मग आम्ही ज्यावेळेस बच्चू कडू आंदोलन करत होते तर नागपूरला जो काही हजार दोन हजार जे काही पाच हजार दहा हजार शेतकरी त्या आंदोलनात सहभागी झाले असतील तर दोन दिवस, चार दिवस, आठ दिवस जर ते आंदोलन चाललं असतं तर कदाचित ते आंदोलनाच्या ठिकाणी फक्त जे आंदोलन करणारे नेतेच उरले असते, मग सरकारने त्यांना उचललं असतं आणि जेलमध्ये टाकलं असतं. तर अशा ह्या बदनाम करणाऱ्या बदनामीकारक गोष्टी होत असतात. शेतकऱ्यांसाठी जर बच्चू कडू काम करत असतील, एक आमदार म्हणून, मंत्री म्हणून ते जर त्यांची कुठेतरी काही त्यानं संपत्ती जमा केली असेल तर आजकाल ते सगळ्याच राजकारण्याचा सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता हे समीकरण झालेलं आहे. पण हे समीकरण जुळवत असताना जर कोणी शेतकऱ्यांचे प्रश्न मांडत असेल, शेतकऱ्यांसाठी भांडत असेल तर त्याला आपलं नेता म्हणून जर कोणी वालीच उरला नसेल तर त्यांना नेतृत्व म्हणून स्वीकारायला काय हरकत आहे, असं आमचं मत आहे. तुमचं जर काही याच्यापेक्षा वेगळं मत असेल तर ते आपण मांडलं पाहिजे, टाकलं पाहिजे. अण्णा हजारेला आपण संपवलेलं आहे, बदनाम केलेला आहे की मी जर आज अण्णा हजारेविषयी जर चांगलं बोलतो तर याच्या खाली, या व्हिडिओच्या खाली वेगवेगळ्या कॉमेंट्स येतील चित्रविचित्र की तुम्ही सुद्धा असं तसं, की अण्णा हजारेनं तुम्हाला आम्हाला दप्तर दिरंगाईच्या कायद्यासाठी दोन हजार मध्ये उपोषणासारखे हत्यार उचलले, वीस वीस दिवस सतरा सतरा दिवस त्यांनी उपोषण केलं, सरकारला नामोहरम करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच एक गांधीवादाचा विचार म्हणून अण्णा हजारेंनी दोन हजार दोन मध्ये एक माहितीचा अधिकार हा कायदा अधिनियम पदरामध्ये कुठेतरी पाडून घेतला. दोन हजार दोन मध्ये महाराष्ट्रासाठी हा अधिनियम लागू झाल्याच्या नंतर दोन हजार पाच मध्ये केंद्राला सुद्धा तो झकमारून स्वीकारावा लागला आणि माहिती अधिकार कायद्याचा वापर करून तुम्ही आम्ही आज एकमेकांना न्याय मिळवून घेत आहोत. बरेच जण त्याचा गैरवापरही करतात, तो भाग वेगळा. मग असं असताना अण्णा हजारेंनी दोन हजार तेरा चौदा मध्ये पुन्हा एक रामलीला मैदानावर आंदोलन केलं. त्याच्यामध्ये केजरीवाल त्यांच्यासोबत होत्या, किरण बेदी त्यांच्यासोबत होत्या, रामदेव बाबा होते. रामदेव बाबांनी स्वतःची दुकानदारी सुरू केली पतंजलीच्या नावाने, की ज्या पतंजलीच्या नावाखाली अष्टांग योग साधना सांगितली जाते, यम नियम आहार विहार प्रत्याहार दान धारणा समाधी हे जे योग सांगितले जातात, तर त्या योगाचा नाव घेऊन त्यांनी व्यापार सुरू केला, बाजार सुरू केला. तो आता पुन्हा कोलॅप्स झाला, कारण खोटं जास्त दीर्घकाळ टिकत नसतं. केजरीवालांनी सुद्धा या आंदोलनाच्या माध्यमातून सत्ता राजकारणाचा मार्ग निवडला. त्यांनी काही राजकारणामध्ये राहून काही चांगली कामं केली असतील, शिक्षण व्यवस्थेमध्ये काही सुधारणा केली असेल, परंतु इथल्या व्यवस्थेनं त्यांना आणि सिसोदियांना सुद्धा जेलमध्ये टाकण्याचं काम केलेलं आहे. किरण बेदी कुठे आहेत सध्या, त्यांचं नावही कुठे निघत नाही. तर असो, परंतु हे होत असताना अण्णा हजारे मात्र एक असं व्यक्तिमत्व आहे की ज्यांच्या नावाने शेती नाही, स्वतःचं घर नाही, अजूनही ते मंदिरात राहतात, वय थकल्यामुळे त्यांना डोळ्यांना दिसत नाही, कानांना ऐकू येत नाही. आणि अशा स्थितीमध्ये अण्णा हजारेंना आपण बदनाम करण्याची कुठलीच संधी सोडत नाही की त्यांचं स्वतःचं बँक अकाउंट पण नाही. दररोज त्यांची जेवणाची जी व्यवस्था आहे तर त्यांच्या स्वतःच्या राळेगण सिद्धीच्या गावातून होते. आणि त्या अण्णा हजारेकडून आपण अपेक्षा ठेवतो की एवढा मोठा भ्रष्टाचार आणि हे बाकीचे गोष्टी फोफावत असताना अण्णा हजारे डोळ्याला चष्मा लावून बसलेले आहेत, त्यांच्या डोळ्यात मोतीबिंदू झाला, असल्या काही चित्रविचित्र कॉमेंट्स आपण करतोय की अण्णा हजारे आता काहीच बोलत नाहीत. त्यांच्याकडून आपण अपेक्षा ठेवतो की या देशामध्ये एकशे चाळीस कोटी जनता असताना मग आणखीन दहा वीस शंभर हजार अण्णा हजारे का तयार होऊ नये? मग अपेक्षा ठेवायच्या त्या दुसऱ्याकडून ठेवायच्या की दुसऱ्याने केलं ते चूक वाईट, त्याच्यावर आपले टिप्पण्या सांगायच्या, त्याच्यावर आपले तर्क सांगायचे की बच्चू कडून असं करायला पाहिजे होतं, बच्चू कडून तसं करायला पाहिजे होतं. तर हे कुठेतरी चुकीचं आहे हे असं आम्हाला वाटतं. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय जिजाऊ.